नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण पंचवटी कॉलनी या ठिकाणी आहोत. असं साधारण थोड्या प्रमाणात पाऊस होता, परंतु या ठिकाणी एक मोठं झाड पडलेलं आहे. या ठिकाणी काही नागरिकसुद्धा आहेत. नगर परिषदेला फोन केलेला आहे, तसेच महावितरणला सुद्धा कळवलं आहे, ते सुद्धा लवकरच येत आहेत. आपण थोडक्यात नागरिकाच्या प्रतिक्रिया घेऊ, काही नुकसान वगैरे झालेलं आहे का? सर नमस्कार, काय सांगाल आपण?
माझं नाव काशीनाथ उंडे, पंचवटी कॉलनीमध्ये मी राहतो. या इथला सगळा रोड बंद झाला आहे, तेव्हा लोकांचं जाणं येणं सुद्धा बंद झालेलं आहे. लोकांना गाडीसुद्धा नेऊ शकत नाही इथे, त्यामुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. तरी ताबडतोब लवकर इथे लवकर सोय व्हावी ही आमची सर्व सर्व पंचवटी कॉलनीची विनंती आहे.
काही वयस्कर लोक आणि इथे झाड पडल्यामुळे सगळे लाईटची गैरसोय पण झालेली आहे. आणि इथे ज्येष्ठ साधारण
किती वाजता पडले साधारण?
5:30,
5:45च्या दरम्यान.
बरं, त्यावेळेस काय नुकसान वगैरे दिसतंय का?
हो, नुकसान म्हणजे बाहेर गाड्या वगैरे लावलेल्या होत्या आणि रिक्षा होती, तर रिक्षावर ते झाड पडल्यामुळे रिक्षाचं नुकसान झाले. आणि आमच्या इथं संकेतची गाडी पण आहे ना, पूर्ण त्याचे आरसे वगैरे तुटले आणि लाईटी गेल्यामुळं आणि झाड पडल्यामुळं आमचं खूपच नुकसान झालं. येणं जाणं आमचं पूर्ण बंद झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगर परिषदेच्या लोकांनी येऊन कारवाई करून पटापट हे काम करावं अशी आमची
बरं, आता आपल्यासोबत ज्यांचं नुकसान झाले ते सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, काय सांगाल आपण?
माझं नाव संकेत लोहकरे, मी इथं पंचवटी कॉलनीमध्ये राहतो. माझ्या ॲक्टिवाचं नुकसान झालेलं आहे. हँडल आतमध्ये आलेलं आणि चालू केलं तर रेस वाढला जातो. हे नुकसान भरपाई हे देण्यात यावी ही विनंती करतो.
म्हणजे तुम्ही रस्त्यावर लावली होती गाडी असं काय का?
रोडवर तिथं.
रोडवर लावली होती.
पार्किंग.
ठीक.
हा एक.
बोला, आपण काय सांगाल?
हॅलो, नमस्कार. मी विदुला अनिल दातार, राहणार पंचवटी कॉलनी. आताच मी त्या झाडाच्या तिथं कैरी पडली का काय म्हणून बघायला गेले होते. नंतर 5 मिनिटातच ते झाड पडलं. अचानक तिथं गाडी होती, एक रिक्षा होती, त्याचं डॅमेज झालं. परत आता लाईटचा प्रॉब्लेम आला आम्हाला, लाईट वायर हे झाल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, आता भाजीला जायचं तर भाजीला जाण्याचा येण्या जाण्याचा सगळ्यांचा प्रॉब्लेम झाला. आता गाड्या परत पार्किंग करायच्या म्हणल्यावर त्याचा प्रॉब्लेम झाला. बऱ्याचशा लोकांचा म्हणजे अडचणी बऱ्याचशा निर्माण झाल्या. तर लवकरात लवकर नगर परिषद लोकांनी याच्यातून मार्ग काढावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आम्ही सहकार्य करतोच आहे त्यांना.
बरं, ओके. तर आपल्यासोबत काही लहान मुलं आहेत, त्यांनी स्वतः ते झाड पडताना बघितलं, आपण त्यांच्याकडे थोडं बाळा, नक्की काय झालं होतं?
आम्ही इथं क्रिकेट खेळत होतो आणि एक बॉल तिकडे गेला, हा घ्यायला गेला, तोपर्यंत लई जोरात वारा आलं, ते भिंत हलत होती, झाड पण हलत होतं आणि आमच्या समोर झाड अख्खं पडलं.
आणि तुम्ही क्रिकेट खेळत
आम्ही डायरेक्ट घरी पळालो आणि नंतर खाली आलो आणि मग बघत होतो सगळं.
तुम्ही तू काय सांगाल?
मी पण, आम्ही सगळेच क्रिकेट खेळत होतो. मग थोड्या वेळाने एकदम असं जोरात वारा यायला लागला आणि असं पाऊस पण जोरात पडत होता आणि मग अख्खं असं झाड हलायला लागलं आणि एकदम असं जोरात पडलं. मग आम्ही सगळे इतके घाबरलो की वरती पळून गेलो.
लोकांच्या
तातडीने या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदचे कर्मचारी सुद्धा आलेले आहेत आणि पोलीस प्रशासन सुद्धा आलेलं आहे आणि लवकरच हे झाड तोडण्यासाठी त्यांनी युद्ध पातळी काम चालू केलं. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडं जाणून घेऊ. तर काय परिस्थिती आहे आता?
तर MSCB वाले येऊन गेले. MSCB वाले म्हणले की उद्या आमचं हे काम झालं की तुम्हाला तत्परतेने हे काम करून देतो. त्यानंतर आता नगरपालिकेची लोक आलेली आहेत, ते आता हातेरे आणून आजच्या आज रस्ता मोकळा करून देत आहे आणि पोलीस प्रशासन पण आलं आहे, त्यांनी युद्ध पातळीवर काम चालू केलं आहे. म्हणजे लवकर लवकर 2 तासात हे काम चालू होतं आहे.
धन्यवाद. आता या ठिकाणी आपल्यासोबत माजी नगरसेवक अमोल शेटे आहेत. त्यांनी स्वतः या ठिकाणी पुढाकार घेऊन नगर परिषद आणि पोलीस प्रशासन देखील कळवले होते. आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊ. नक्की आता काय परिस्थिती आहे?
तळेगाव शहरात आणि जवळजवळ बऱ्याच ठिकाणी वादळी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी वृक्ष रोडवरती आणि विजेच्या तारेवरती पडलेले आहेत. त्याचबरोबर आज पंचवटी कॉलनीमध्ये महेश भोसले यांच्या घरासमोरील आंब्याचं वृक्ष हे उचलून पडलेलं आहे वादळी पावसामुळं आणि आता त्या ठिकाणी MSCBला कल्पना देऊन इथली लाईट बंद ठेवली आहे आणि पडलेलं झाड हे नगरपालिकेच्या माध्यमातून तोडण्याचा लवकरात लवकर प्रयत्न चालू आहे. आता कामही चालू झालेलं आहे. साधारणतः एक अर्धा एक तासामध्ये हा रोड पुन्हा येथील नागरिकांना चालू होईल.
धन्यवाद.